बरोबर, आपण पाहतोय की मतदानाला चांगला प्रतिसाद विदर्भामध्ये मिळतोय. देशभरामध्येच मतदानाला सुरुवात झालेली आहे. आपण नागपूरहून प्रवीण मुधोळकर आणि गोंदियामधून विवेक कुलकर्णी आपल्या बरोबर आहेत. आपण थेट त्यांच्याकडे जाऊया. विवेक, आपण पाहिलं तर सात जागांमध्ये मतदान आहे आणि एक वाजेपर्यंतची मतदानाची टक्केवारी पाहिली तर कसा प्रतिसाद आहे?
आरती, आपण पाहिलं तर या सगळ्या भागात खूप ऊन असतं, उकाडा असतो, त्याच्यामुळे सकाळच्या वेळेत साधारणतः मतदान करणं मतदार पसंत करत असतात.
हम्म
आताची जर परिस-, जर परिस्थिती पाहिली तर खूप तुरळक मतदार येत आहेत. मी आता एन एम डी कॉलेज म्हणून एक मतदान केंद्र आहे, तिथलं जर आपण पाहिलं तर तिथं सकाळी मतदानाकरता लोकांच्या रांगा लागल्या होत्या.
हम्म
मात्र आता एखाद दुसराच कोणतरी मतदार इथं येताना दिसतोय आणि मतदानाचा आपला हक्क बजावतोय.
हम्म
साधारणतः हाच अंदाज व्यक्त केला जात होता की दुपारची जी वेळ असेल, ज्यावेळेस साधारणतः एक्केचाळीस बेचाळीस डिग्री अंश सेल्सिअस इतकं तापमान असेल त्यावेळेस मतदार हा बाहेर पडणार नाही.
बरोबर.
सकाळची वेळ आणि मतदान संपायची वेळ जी असेल त्यावेळेस साधारणतः हे मतदान चांगलं होईल अशा पद्धतीची एक अपेक्षा व्यक्त केली जाते.
हम्म
गेल्या वेळेसपेक्षा आता जास्त मतदान होतंय का हे पाहावं लागेल. मात्र निश्चितपणे उन्हाचा तडाखा असल्यामुळे अनेक लोक सकाळच्या वेळेत मतदान करताना दिसतात.
बरोबर.
गोंदियाचं जर वैशिष्ट्य सांगायचं झालं तर अनेक मतदान केंद्रांमध्ये पुरुषांपेक्षा स्त्रियांचा मतदान करण्याचा उत्साह हा खूप जास्त दिसत होता.
हम्म हम्म
सिनियर सिटीझन देखील होते. हे या इकडच्या मतदानाचं आपल्याला वैशिष्ट्य म्हणता येईल. अनेकांनी तेच म्हटलं होतं की उन्हा, ऊन जरी खूप असलं तरी देखील आम्ही आमच्या मतदानाचा हक्क बजावला आणि तो देखील आम्हाला याची जाणीव आहे की ही लोकशाहीतली अतिशय महत्त्वाची प्रक्रिया आहे.
हम्म
त्यामुळे सकाळच्या वेळेत रांगा दिसल्या, अर्थातच दुपारच्या वेळेत उन्हामुळे थोडंसं रांगांचं प्रमाण कमी झालं आहे, रांगातली गर्दी कमी, कमी झालेली आहे.
बरोबर.
मात्र तीन नंतर पुन्हा एकदा कदाचित तीन चार नंतर पुन्हा एकदा मतदारांचा मतदानाची टक्केवारी वाढेल अशी अपेक्षा आहे.
चांगला प्रतिसाद मिळेल. विवेक, धन्यवाद या माहितीबद्दल. विवेकने जे सांगितलं की महिलांचा प्रतिसाद यावेळी जास्त आहे आणि आपण पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा महिला मतदारांची संख्या ही पुरुष मतदारांपेक्षा जास्त आहे. आणि पुन्हा आपण जाऊया आमचे नागपूरचे प्रतिनिधी प्रवीण मुधोळकर यांच्याकडे. प्रवीण, आपण पाहिलं तर नागपूरची जी लढत आहे ती अत्यंत प्रतिष्ठेची आहे. नितीन गडकरी, मोहन भागवत, देवेंद्र फडणवीस हे सगळेजण मतदान करताना दिसले. नागपूरमध्ये आज कसं वातावरण होतं? उन्हाचा कितपत फटका बसला?
आरती, नागपूरमध्ये चौवेचाळीस डिग्रीपर्यंत तापमान पोहोचेल अशी अपेक्षा आहे. आता दुपारी तडाखा हा जास्त असतो.
हम्म
हा तडाखा जरी असला तरी मतदारांच्या उत्साहामध्ये कुठलीही कमतरता आलेली नाही आहे.
हम्म
फर्स्ट टाइम वोटर असतील किंवा ज्येष्ठ नागरिक असतील ते येत आहेत, मतदान करतायत आणि भर उन्हामध्ये सुद्धा येत आहेत.
हम्म
सकाळी काही लोकांना जमत नाही, कॉलेजेस असतात, शाळा असतात, परीक्षा सुरू आहे, त्यामुळे काही लोकांना सकाळी मतदान करायला येणं जमलं नाही.
हम्म
त्या लोकांनी आता दुपारी मतदान करायला गर्दी केलेली आहे. अनेक मॉल्स, अनेक दुकानांमध्ये लोकांना सुट्टी मिळालेली आहे आणि सुट्टी न नाकारता लोकांनी या ठिकाणी स्वेच्छेनं अनेक कर्मचाऱ्यांना सुट्टी दिली आहे, त्यामुळे ते कर्मचारी सुद्धा येत आहेत, मतदान करतायत.
हम्म
दुसरीकडे नागपूर आणि विदर्भातच अनेक लोक बाहेर नोकरी करतात, तरुण खास करून ते तरुणही विशेष नागपुरात आले आहेत, ते मतदान करतायत.
हम्म
त्यामुळे मतदानापासून दूर राहू नका असं आवाहन करतात. जर लढत जर बघितली, सकाळीपासून मोहन भागवत सरसंघचालक यांनी सात वाजतापासून सातच्या पहिलेच ते मतदान केंद्रावर आले, पहिलं मतदान त्यांनी केलं त्यांच्या केंद्रावरती.
हम्म हम्म
भैया जोशी जे सरकार्यवाह आहे क्रमांक दोन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे, त्यांनी सुद्धा मतदान केलं. आणि त्यासोबतच गडकरी असेल, फडणवीस असतील, यांनी सुद्धा मतदान केलं. नाना पटोलेंनी मतदान केलं. माजी खासदार काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विलास मुत्तेमवार यांनी सुद्धा मतदान केलं.
बरोबर.
त्यामुळे जे राज्यपाल आहेत तामिळनाडूचे बनवारीलाल पुरोहित, त्यांनी चेन्नईवरून नागपूर गाठत सकाळी मतदान केलं. तर मतदानाचा अधिकार हा प्रत्येकाचं कर्तव्य आहे, ते कर्तव्य पार पाडा.
हम्म.
आणि ऊन जरी असलं तरी या उन्हाच्या तडाख्यामुळे कुठल्याही मतदारांमध्ये या ठिकाणी निरा हे नाही आहे, उत्साह निरुत्साह नाही आहे आणि उत्साह कायम आहे आणि सत्तावीस टक्के मतदान झालं आहे.
हम्म. निरुत्साह दिसत नाहीये. हम्म.